नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून.
येथील वातावरण पाहून मन उत्साही होते. तेथील गार्डन, पक्ष्यांचा किलबिलाट असा हा स्मारकाचा रम्य परिसर. रमाई जयंती निमित्ताने मूर्तीची भव्य मिरवणूक काढून मूर्ती स्थापन केली आहे. रमाई जयंती दिनी रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्मारकात भव्य अशी रांगोळी काढण्यात आली होती. मीराताई सपकाळ यांनी रमाईची मूर्ती दान केली असून रमाई जयंती दिनी या मूर्तीची भव्य मिरवणूक सात फेब्रुवारीला उल्हासनगर कल्याण शहरातून काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने महिला, पुरुष तसेच तरुण तरुणींचा सहभाग घेतला. त्याप्रमाणे आपण चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो, त्याचप्रमाणे रमाईंची जयंती साजरी झाली पाहिजे, कारण रमाईंचा त्याग आणि संघर्ष हा येणाऱ्या पिढीला कळला पाहिजे. बुद्ध विहार समन्वयक समिती आणि नवीन गायकवाड यांच्या संकल्पनेतून दहा हजार स्क्वेअर फूट जमिनीचं हे स्मारक उभे राहत असून आतापर्यंत जवळजवळ सत्तर टक्के काम पूर्ण झाले असून बाकीचे काम लवकरच सुशोभीकरण करून लवकरच लोकार्पण करण्यात येईल आणि हा सोहळा पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणार असून या ऐतिहासिक आंतरराष्ट्रीय रमाई स्मारकाचे आपणही साक्षीदार व्हा. या स्मारकात रमाईच्या स्मरणिका, त्यांचं आयुष्य कशा प्रकारे गेलं हे दाखवण्यात येईल. जास्तीत जास्त लोकांनी रमाई स्मारकाला आपल्याला जमेल त्या प्रकारे मदत करावी, कारण या स्मारकाकरिता आतापर्यंत फक्त रमाईच्या लेकरांनी स्मारकाला निधी मिळवला आहे, म्हणून आपल्याला इतर कोणाकडेही हात पसरण्याची वेळ आली नाही, असे नवीन गायकवाड यांनी सांगितले. आपणही एक वेळ या स्मारकाला भेट द्या. इथे आल्यानंतर आपले मन प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या लहान मुलांना घेऊन या व माता रमाई आणि त्यांचा त्याग आपल्या मुलांना समजावून सांगा. बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य सर्व जगाला माहिती आहे, परंतु माता रमाईचेही कार्य जगाला माहीत व्हावे. या स्मारकासाठी रमाईचा त्याग हा सर्वांना समजेल. स्मारकासाठी जमेल तशी मदत करा स्वाभिमानाने आणि आपणही साक्षीदार व्हा. नमो बुद्धाय, जय भीम. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.